Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाविकास आघाडीचे सूत जमले. माधुरी यांच्या उमेदवारीवर न्यायालयाच्या निर्णयाची टांगती तलवार. यवतमाळ नगर परिषदेची निवडणूक एकत्रित लढण्याचा निर्णय आज महाविकास आघाडीने पत्रकार परिषदेत घोषित केला, तर महायुतीचा मात्र बेंदाफाक झाला आहे. जागा वाटपावरून निर्माण झालेला वाद न शमल्याने अखेर भाजपा आणि शिवसेना शिंदे गट वेगवेगळे लढणार असल्याची माहिती आहे. अति आत्मविश्वासात भाजपाने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला असून शिवसेना शिंदे गट मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सोबत घेणार आहे. एकंदरीत या बदललेल्या राजकीय समीकरणामुळे निकालात मोठा फेरबदल होण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. यवतमाळ शहरात भाजपाची अधिक ताकद असल्यामुळे त्यांनी शिवसेना शिंदे गटाला अधिक महत्त्व देण्याचे टाळले. सुरुवातीला फक्त 4 जागा देणार असल्याचे सांगितले गेले, त्यानंतर 8 जागा देण्याचे ठरले. नगराध्यक्ष शिवसेनेचा होता, त्यामुळे हे पद तुम्ही घेणार असल्यास त्या बदल्यात आम्हाला 6 ते 7 अतिरिक्त जागा द्या, अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली. मात्र भाजपाने अखेरच्या क्षणी 12 जागा देण्याचे मान्य केले. काही जागेवर शिवसेनेने दावा केल्यानंतर त्या जागासुद्धा भाजपाने सोडण्यास नकार दिला. अखेर शिवसेनेने भाजपाची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटासोबत याराना केला. राष्ट्रवादीला 14 जागा देणार असून नगराध्यक्षपदासह इतर जागा शिवसेना शिंदे गट लढणार असल्याची माहिती आहे.
सार्वत्रिक निवडणूक निमित्त आजच्या पत्रकार परिषदमध्ये उपस्थित महाविकास आघाडीचे आणि या विधानसभा क्षेत्राचे आमदार सन्माननीय बाळासाहेब माडगुळकर, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाबासाहेब झाडे पाटील, जिल्हा शिवसेना जिल्ह्याचे प्रमुख सन्माननीय किशोर भाऊ, आज महाविकास आघाडीच्या महाराष्ट्राच्या ज्या वरिष्ठ नेत्यांनी सूचना दिल्याप्रमाणे त्या आधारावर तिन्ही सन्माननीय पक्षाच्या नेत्यांनी एक दिलानी आणि एका जोमानं या नगर परिषदमध्ये आज ज्या हाल अवस्था आहे त्याला दूर ठेवण्यासाठी, विरोधी पक्षाला भाजपाला दूर ठेवण्यासाठी आज तिन्ही पक्ष जे आहे ते एकत्रित आलेले आहे आणि कुठल्याही प्रकारच्या मनात काही न ठेवता सर्व उमेदवार महाविकास आघाडीचे राहणार आहे. त्यासाठी कुठल्याही कोणत्याही जागेसाठी हट्टास न धरता महाविकास आघाडी सत्तेत कशी येणार आणि ह्या शहराचा सर्वांगीण विकास कसा करायचं, भ्रष्टाचार मुक्त स्वच्छ प्रशासन आणि सर्वांगीण विकास हा ध्येय समोर ठेवून ज्या यवतमाळ शहराच्या हिताच्या दृष्टिकोनातून अतिशय तिन्ही सन्माननीय नेते मंडळींनी मन मोठं करून आपसामध्ये ही आज महाविकास आघाडीची युती महाविकास आघाडी जी आहे ते गठीत झालेली आहे आणि महाविकास आघाडीच्या तिन्ही प्रमुख नेते या नगराध्यक्षाचा जे उमेदवार राहणार आहे, तिन्ही पक्षाच्या लोकांच्या सहमतीनं महाविकास आघाडीचा उमेदवार राहणार आहे. आणि तशाच पद्धतीनं नगरसेवक सुद्धा अनेक इंटरव्ह्यू तिन्ही पक्षाच्या विविध नेत्यांनी घेतलेले आहे. बहुतांश याच्यावर आमचं एकमत झालेलं आहे आणि महाविकास आघाडी निवडून आली पाहिजे. पक्ष हा विषय नसून महाविकास आघाडी हा विषय आवश्यक असल्यामुळं या सर्व दृष्टिकोनातून नेते मंडळी याच्यात एकमत 100% झालेलं आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, सचिन झिटे, यवतमाळ.